सुट्टे मेकर गाड्या सोडा. महत्वपूर्ण गाडी सुटते पायथ्यावरून, लक्ष द्या. उजवीला डोंगरिया पालणार आहे, डोंगरिया सोबत राणा दिसतोय, इकडं नखऱ्या पालणार आहे. बघा कोण होतो आजच्या मैदानात बिंजोरचा मानकरी. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं. समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. भव्य दिव्य असं आजचं मैदान, या मैदानात सुंदर अशी गाडी पळते मैदानात. कोण होतो आजच्या मैदानात बिंदोरचा मानकरी? उजवीला डोंगरे, डोंगऱ्यासोबत राणे, इकडे नखरे. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आणि बाजी मारली.
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली. जय मसोबा प्रसन्न कुमार आणि अविनाश पवार, पवार सेक्शन डीएसपी ग्रुप चिखलोली अंबरनाथ यांचा नखऱ्या पाहिला बिंदोर.